उद्याचा महाराष्ट्र परिवर्तनाचा वाटसरू न्यूजमध्ये आपलं स्वागत. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस काल मतपेट्यांमध्ये सगळ्या उमेदवारांचं, सगळ्या पक्षांचं, ह्या आघाड्यांचं मतभवितव्य सीलबंद झालेलं आहे आणि तेवीस तारखेला याचा निकाल लागणार आहे. आता कोणता पक्ष सत्तेवर आल्यावर त्याचे परिणाम काय होणार आहेत हे आपल्याला पाहायचे आहेत. जर का सत्तेने जनतेने महायुतीला कौल दिला आणि महायुतीचं सरकार जर पुन्हा आलं तर समाजावर त्याचा काय परिणाम होईल हे आपण पाहणार आहोत. मुळातच अडीच वर्षापूर्वी महायुती सत्तेत का आली हा एक फार मोठा आणि गंभीर प्रश्न आहे. कारण ज्या हेतूनं जी लोकं, जे आमदार, जे सरकार स्थापन झाले, ज्यांनी हे सरकार स्थापन केलं, ते ज्या पद्धतीने झालं त्याच पद्धतीने त्यांची वर्तणूक गेल्या अडीच वर्षामध्ये राहिली हे आपल्याला दिसून येईल. आणि त्याचे दुष्परिणामसुद्धा काय झाले, जशा प्रकारचा राजा असतो तशा प्रकारची सत्ता असते आणि जशा प्रकारची आणि तशाच प्रकारचं समाजामध्ये समाजाचं वातावरण असतं. आणि ज्या प्रकारचा समाज असतो म्हणजे आता मतदार असतात त्या प्रकारचं त्यांच्या योग्यतेचं सरकार सत्तेवरती येत असतं. हे युगानुयुगे चाललेलं आहे. त्याच्यामुळं मुळात अडीच वर्षापूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी शिंदेला, एकनाथ शिंदे यांना काही लांगुल चलन दाखवून शिवसेना फोडली आणि गुजरात, गुवाहाटी, गोवा, महाराष्ट्र व्हाया असं एक सरकार स्थापन झालं.
त्याच्या जोडीला त्यांनी शरद पवार यांची राष्ट्रवादी फोडली आणि अजित पवार यांना आपल्यामध्ये घेतलं. असं चाळीस आणि चाळीस जवळजवळ ऐंशी आमदार घेऊन फडणवीस यांनी महायुती सरकारची स्थापना केली. आता हे सरकार स्थापन झाल्यानंतर समाजामध्ये काय काय घडलं पहा. एकतर हे सरकार आल्यामुळे न्याय न्यायाचा कायद्याचा फार मोठा गंभीर प्रश्न उभा राहिला. कारण का जे स्पष्ट डोळ्याला दिसतं ते हे आहे की शिवसेना ही उद्धव ठाकरे यांची सर्व समाजाला मान्य आहे म्हणून म्हणायचं की ती त्यांची आहे, किंवा राष्ट्रवादी काँग्रेससुद्धा ही शरद पवारांची आहे. मात्र हे प्रकरण न्यायालयात गेल्यानंतर ज्या पद्धतीनं नार्वेकरांचे निकाल आले आणि कोर्टाचे न्यायालयाचे निकाल आले, तारीखवरती तारीख पडत गेली आणि तब्बल तीन वर्ष होत आली तरीही या दोनही केसचा निकाल लागलेला नाही. तुम्ही याचा अर्थ काय समजायचे ते समजून घ्या. म्हणजे यांनी जज विकत घेतले, न्यायालय विकत घेतली, न्यायदेवतेची लखतर अक्षरशः मांडली. म्हणजे कायद्याचा धाक राहिलेला नाही, न्याय मिळेलच याची शाश्वती नाही. काहीही झालं तरी चालेल, न्याय हा त्वरित मिळाला पाहिजे, तो कुणाच्याही बाजूने असो, पण सत्तेच्या बाजूने तर असायलाच पाहिजे. पण हे जे प्रकरण घडलं त्याच्यामध्ये फार मोठी म्हणजे फार न्यायालयाचं काही खरं राहिलेलं नाही. त्याच्यानंतर पैसा, धन, लक्ष्मी आणि संपत्ती, धनदांडगे, कॉर्पोरेट जगत ज्याला आपण म्हणतो, त्याने उच्छाद मांडला. धनदांडग्यांना या सरकारने फार मोठी मदत केली. एक पुण्यामध्ये घडलेलं प्रकरण, अगरवाल आणि टिंगरे त्यांच्या ते कार पोर्श कार प्रकरण, दोन हकनाक बळी गेले, अजूनही न्याय मिळाला नाही. वाईट गोष्ट आहे ही, चांगली गोष्ट नाही. सत्य कशाला म्हणतात हे ह्या लोकांना माहीत नाही. सत्याची बाजू काय आहे हे लोकांना, म्हणजे ज्या पद्धतीने हे सरकार आलं त्याच पद्धतीचं काम झालं का नाही? महागाई वाढली, आणि ह्यांनी जी काही कामं केली, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारला, तोही पडला, ही अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे. काही रस्ते बांधले, इतके खराब रस्ते, म्हणून ह्या देशाचं दुर्दैव आहे, ह्या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे की अत्यंत तुच्छ लोकांना सत्ता उपभोगायला मिळते, सत्ता उपभोगायला मिळते, ह्यासारखं दुर्दैव नाही, हे लक्षात ठेवा तुम्ही. आपल्याला काही महाविकास आघाडीवरती वाभाडे काढायचं नाही, ते काय आपले कोण लागत नाही आणि महा महायुती आपली काय कोणी लागत नाही आहे आणि महाविकास आघाडीसुद्धा आपली कोण लागत नाही. पण एक समाजामध्ये धर्माधर्मात भेद वाढवला, जाती जातीमध्ये भेद, तेढ निर्माण केली, दंगली झाल्या, खूप दंगली झाल्या बरं का, आंदोलनं तर प्रचंड झाली. याच महायुतीच्या काळामध्ये वारकऱ्यांवरती लाठी हल्ला झाला. जरांगेंनी जे आंदोलन केलं तिथं महिलांवरती सुद्धा लाठी हल्ला झाला. अनेक मंत्री, आमदार, आमदारांचे खून झाले दोन तीन. एक आमदाराला जाळून जाळून मारलं. म्हणजे काय काय चाललंय काय? बलात्कार घडले, शेतकऱ्यांच्या आत्महत्या आधीही होत होत्या, ह्या काळात जास्त झाल्या, चोऱ्यांचं प्रमाण वाढलं, गुंडागर्दी प्रचंड वाढली आणि पोलीस यंत्रणा हतबल दिसली. पोलिसांनी हतबल व्हायचं कारण काय? कारण काहीच नाही. एकतर पोलीस ही संकल्पनाच मुळात भ्रष्टाचाराशी जोडलेली आहे, प्रचंड भ्रष्ट. तुम्ही कुठलंही साधं प्रकरण घेऊन जाणं पोलीस चौकीमध्ये पैशाशिवाय गोष्टच होत नाहीये. अरे तुम्हाला पगार आहे, तुम्हाला लाखांनी हजारांनी पगार आहेत, तुम्ही पैसे का खाता? तुम्हाला स्पष्ट दिसत असतं की चोर कोण आहे किंवा गुन्हा कोणाचा आहे, तरी तुम्ही कोणाला तरी अडकवण्याचा प्रयत्न करत असता. भूमाफिया प्रचंड वाढले, प्रचंड. गौ गरिबांची शेती, गोरगरिबांची शेती या काळामध्ये भूप भूमाफियांनी लाटली आणि त्याला या सरकारने संरक्षण दिलं, पोलिसांनी संरक्षण दिलं. पोलीस म्हणजे काय, तुम्ही आता तुमचा गुन्हा घेऊन जायचंच नाही का पोलीस स्टेशनमध्ये किंवा न्यायालयामध्ये सुद्धा? तर तुम्हाला सांगतो की ह्या महायुतीच्या काळामध्ये जाती धर्मामध्ये तेढ निर्माण, जाती धर्म म्हणजे मुळातच आपल्या भारत देशालाच धर्मव्यवस्था आणि जातीव्यवस्थेची कीड लागलेली आहे. काय सग सगळ्यात सर्वश्रेष्ठ हिंदू धर्म आहे, पण जे हिंदू धर्माचे पालन करते आहेत ते सुद्धा त्या धर्माचं पालन करतात का? हिंदू धर्माचं पालन करतात का? नाही ना करत. फक्त हिंदू धर्माचं पालन करणं इतकं सोपं आहे, फक्त सत्याने वागणे, <laughs> सत्याने राहणे आणि सत्यमेव जयते. आपलं वाक ब्रीद वाक्य आहे आपलं, सत्याचा नेहमी विजय होतो. तरी सुद्धा सत्याने लोक वागू शकत नाहीत. हे या देशाचं दुर्दैव आहे आणि हे या महाराष्ट्राचं दुर्दैव तर अपार आहे. आणि महाराष्ट्रामध्ये हे घडत राहणार, हे काहीच नाहीये तुमच्यासाठी म्हणून सांगतो मी. एकतर देशाला स्वातंत्र्य मिळून फारच कमी दिवस झालेले आहेत, कमी वर्ष झालेली आहेत आणि अजून तर ह्या धनदांडग्यांचा नंगा नाच सुरू व्हायचा आहे, ह्या राजकारण्यांचा नंगा नाच सुरू व्हायचा आहे, लक्षात ठेवा. आणि हे प्रशासनाचा नंगा नाच सुरू व्हायचा आहे. अजूनही ही लोक लाजकाज थोडंसं काहीतरी करीत होती, आता ह्यांनी लाज लज्जा शरम आबरू सगळं वेशीवर टांगलेलं आहे आणि त्यांचं काय चालायचे ते चाललेलं आहे. जर आणि लोकसभेमध्ये यांच्या जशा यांना जागा कमी मिळाल्या आणि त्याच्यानंतर त्यांनी योजनांचा जो वर्षाव चालू केला आहे तो तिजोरीमध्ये काहीही नसताना आणि तिजोरीमध्ये आणायचं कुठून म्हणून जी महागाई वाढली आणि वाढत जाणार आहे, ह्या योजना द्यायचं काही कारण नाहीये. खरं तर समाजाला या शासनकर्त्यांकडून किंवा या प्रशासनाकडून फार माफक अपेक्षा असतात, फार माफक अपेक्षा आहेत. त्यांना तुम्ही काहीच देऊ नका, त्यांना फक्त शासनाकडून, सरकारकडून त्यांच्या मूलभूत गरजा आहेत, रस्ते, पाणी, लाईट, शिक्षण, रोजगार. रोजगार पण देऊ नका. शेती आता तुम्ही जर धनदांडग्यांना भूमाफियांना एवढी शेती देणार असाल, मग शेतकऱ्यांच्या गरिबांच्याकडून तर शेतकऱ्यांनी जगायचं कसं काय? एक शहरांचं वाटुळं ह्या महाविकास महायुतीने केलं, सॉरी महायुतीने शहरांचं वाटुळं केलं, शहरं बकाल आणि कंगाल केली. आज तुम्हाला सांगतो, उपनगरामध्ये शहरा उपर उपनगरांमध्ये बाहेरून येणाऱ्यांची संख्या एवढी प्रचंड आहे आणि हा बाहेरून आपल्याच इथला म्हणजे आपल्याच खेडेगावातील लोक बाहेरून शहरामध्ये राहायला आल्यात, ती सगळी उपनगरामध्ये राहतात आणि अत्यंत त्यांची वर्तणूक इतकी भयान आहे, तुम्हाला काय सांगू. माणसं आपलीच येतं पण त्यांना नियम नाही इथं कुठलेच. महा महानगरांमध्ये पुण्याच्या आजूबाजूला सगळीकडे तुम्ही कुठेही जा, कुठल्याही परिसरात जा, शहरं कुठलीही असू द्या, त्याच्या बाहेरच्या बाजूने जा, एकतर झोपडपट्ट्या आणि प्रचंड प्रमाणात कचरा कुंड्या, कचरा पेट्या आणि एक राहणीमान ज्याला आपण म्हणतो अत्यंत खालावलेलं राहणीमान फार आलेलं आहे. बाहेरून जी जो लोक आले तर व्यव व्यवसाय करायला किंवा काही व्यवसाय उद्योगासाठी, त्यांना तर व्यवसाय मिळालाच नाही इथे. ते मग काय भंगार गोळा करून राहायला लागले तर काय त्यांचे अवतार झाले त्यांचं त्यांनाच माहिती. काय तर महायुतीच्या काळामध्ये ह्या तीनही जगां तिघांचंही लक्ष समाजावरती अजिबात दिसलं नाही. कायदा आणि सुव्यवस्थाचं फार वाटोळं करून टाकलं. आणि जर पुन्हा महायुती सत्तेमध्ये येते, लक्षात ठेवा हे कॉर्पोरेट सरकार आहे, तर तुम्हाला सांगतो सर्वसामान्यांचं जगणं हे प्रचंड हालाकीचं होणार आहे. कारण ह्यांना कुठलीही दिशा नाही आहे आणि ज्यांना दिशा नाही त्यांची दशा होते, एवढं मात्र निश्चित आहे. नरेंद्र मोदींच्या काळात सुद्धा मोदींना सुद्धा देश चांगला चालवता आलेला नाही. आता तो एक खरं वेगळाच विषय आहे. नेहरू, इंदिरा गांधी, म्हणजे काँग्रेसने ज्या प्रकारची सत्ता चालवली, ज्या प्रकारे स सरकार चालवलं, ते तो काळ फार विचित्र होता. म्हणजे इंग्रजांनी इंग्रज आपल्याला स्वातंत्र्य दिल्यानंतर म्हटले होते की यांच्याकडं काहीही शिल्लक राहणार नाही, हे पुन्हा पारतंत्र्यात जातील. याचं कारण होतं की इथली धर्मव्यवस्था, इथली जातीव्यवस्था. पण त्याच्यातून सुद्धा गेली काँग्रेसच्या काळामध्ये हे एकजीव एक एक कट्टा ठेवण्याचं कार्य काँग्रेसने केलं. मुद्दा असा आहे की हे जे धर्म हिंदू धर्माव्यतिरिक्त धर्म आहेत त्यांचं प्राबल्य तर वाढलंच <laughs> मोदीच्या काळामध्ये प्राबल्य तर वाढलं, पण ते प्राबल्य कमी करता आलेलं नाही कुणाला? नरेंद्र मोदी नाही आलं ना. कारण हिंदू धर्माचा डंका पूर्वीपासून होता आहे आणि कायमस्वरूपी राहीन. पण त्यासाठी तुम्ही जर इतर धर्मियांना डॉमिनेट करणार असाल तर त्यांचा उदय व्हायला लागला, त्यांच्यात जागरूकता यायला लागली, उलट पक्षी जास्त असं झालेलं आहे. तर महायुतीचं सरकार जर महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा आलं तर ते मात्र ह्या राज्याचं हिताचं असणार नाही, हे तुम्हाला मी शंभर टक्के लिहून देतो. कारण ह्यांचे सगळे निर्णय चुकीचे आहेत आणि ह्यांना ह्यां अहो किती प्रकल्प गेले गुजरातमध्ये, फॉक्सकॉन गेला, वॅक्सॉन गेला आणि सॅक्सॉन गेला आणि काय काय गेलं त्या गुजरातमध्ये. इकडची बॉलिवूड इंडस्ट्री तिकडं बाहेर न्यायचं चाललेलं आहे. नेऊ द्या, काय हरकत नाही आहे. हा देशाचाच विकास होणार आहे, इथं नव्याने स्थापन होईल तसं भाग नाही आहे. पण महाराष्ट्रामधून उद्योगधंदे जर बाहेरच्या राज्यांमध्ये जायला लागले आणि बाहेरचे उद्योग व्यवसायासाठी महाराष्ट्रात येत आहेत, त्यांची काय वाट आहे याचा पण विचार केंद्र सरकारने करायला पाहिजे आणि इथल्या राज्यकर्त्यांनी सुद्धा करायला पाहिजे. हे तुम्हाला मात्र निश्चित सांगतो, महायुतीचं सरकार पुन्हा आलं तर मोदी आणि शहा हे दोघांना महाराष्ट्राचा बदला घ्यायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली या वाक्याचा, जर छत्रपती महाराजांनी सुरत लुटली जरी असली तरीही ती कोणाची सुरत होती? ती सुरत काय गुजरात्यांची नव्हती. त्यावेळेस ती सुरत एकतर मुळात महाराष्ट्राचाच भाग होता, पहिली गोष्ट म्हणजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सुरतेवरती इंग्रजांचं राज्य होतं, हेही तेवढंच खरं आहे. आणि सुरतेवरती तो काळच वेगळा होता. काय जर्जी बाहेर जे छत्रपती शिवाजी महाराजांनी लुटून आणलं ते लुटायलाच पाहिजे होतं, तो काळ वेगळा होता, त्यावेळची परिस्थिती वेगळी होती. हे मात्र या मोदीच्या आणि शहाच्या लक्षात आलं नाही. त्यांच्या डोक्यामध्ये एकच आहे की आमची सुरत लुटली कशी, त्याचा हा बदला आत्ता घेत आहेत आणि हा घेतला जाणार कायमस्वरूपी, लक्षात ठेवा. त्यामुळं महायुतीचं सर आता काय आपण तर बदलू शकत नाही, कारण मतपेट्यांमध्ये मतदारांनी आपलं मतदान केलेलं आहे, ज्याला कुणाला त्यांना कौल द्यायचा आहे त्यांना दिलेला आहे, ते आपल्याला त्यावेळेसच कळणार आहे. जर कारण यावेळेस लक्षात ठेवा, ई व्ही एमचा शब्द निघालेला नाही, यावेळेस ई व्ही एमबद्दल कोणीही आक्षेप घेतलेला नाही. कदाचित कदाचित हे सायलेंट किलर सायलेंट किलर आहे ई व्ही एम म्हणजे. ते जर आणून, कारण का माहिती आहे का, जर सगळीकडे शांतता असेल तर ते गपचूप अशी कटकार असताना हो, जर ई व्ही एमचा मुद्दा उपस्थित नाही केल्यामुळे जर काही ई व्ही एममध्ये ह्यांनी फेरबदल केले तर सांगता येत नाही, महायुतीची सत्ता एखाद्या वेळेस येईल आणि आली तर मात्र महाराष्ट्राचं वाटोळं होणार आहे, त्याबद्दल तीळ मात्र ही शंका नाही आणि नसावी.